नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून चौथी जिल्ह्यातील अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे आणि आचारसंहिता लागल्यामुळे आता हे अवकाळी अनुदानाचे पैसे आमच्या खात्यामध्ये येणार नाहीत. परंतु असं काही नाही, कारण की लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वीच हा राज्य सरकारच्या माध्यमातून जी आर निर्गमित करण्यात आल्यामुळे हे पैसे वाटपासाठी कोणतीही अडचण येणार नाही. आता या राज्यातील चौतीस जिल्ह्यातील तलाट्यांच्या माध्यमातून याद्या बनवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि याद्या बनवल्याच्या नंतर व्हीके नंबर शेतकऱ्यांना देण्यात येतील आणि व्हीके नंबरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपली ई केवायसी करता येईल आणि ई केवायसी केल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती अवकाळी अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अवकाळी अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्हे कोणते आहेत, चौतीस जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्याला किती कोटी रुपये निधी प्राप्त झालेला आहे अवकाळी पावसाचा, याचबरोबर त्या शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये भेटणार, कधी भेटणार, कोण कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, या सर्व प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सोवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आहे पालघर जिल्हा आणि पालघर जिल्ह्यातील सात हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत आणि ज्यासाठी दोन कोटी साठ लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये ठाणे जिल्ह्यातील सातशे सव्वीस शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना तेहतीस लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील तीनशे पासष्ट शेतकऱ्यांना अकरा लाख पासष्ट हजार रुपये, रायगड जिल्ह्यातील चार हजार पाचशे साठ शेतकऱ्यांना एक कोटी त्रेसष्ट लाख चार हजार रुपये, याचबरोबर सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सहाशे पस्तीस पात्र शेतकऱ्यांना सोळा लाख चौसष्ट हजार रुपये, नाशिक जिल्ह्यातील पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटी अठ्याहत्तर लाख रुपये, धुळे जिल्ह्यातील सातशे बत्तीस शेतकऱ्यांना एकोणऐंशी लाख रुपये, याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना चार कोटी पंच्याण्णव लाख रुपये, जळगाव जिल्ह्यातील तेरा हजार चारशे एकाहत्तर शेतकऱ्यांना दहा कोटी वीस लाख रुपये, अहिल्यानगर जिल्ह्यातील म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील एकवीस हजार सहाशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी सदतीस लाख रुपये, पुणे जिल्ह्यातील एकोणीस हजार सातशे सत्तावीस पात्र शेतकऱ्यांना अठरा कोटी पंधरा लाख रुपये, याचबरोबर मित्रांनो सोलापूर जिल्ह्यातील जवळपास एकोणपन्नास हजार चौऱ्याण्णव पात्र शेतकऱ्यांना ब्याऐंशी कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये, याचबरोबर सातारा जिल्ह्यातील फक्त ब्याऐंशी एकशे ब्याऐंशी शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना पंचवीस लाख चौसष्ट हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सांगली जिल्ह्यातील एकतीस हजार पाचशे छत्तीस पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यावरती अठ्ठावन्न कोटी अकरा लाख रुपयाची नुकसान अवकाळी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्यातील फक्त एकाहत्तर शेतकरी अवकाळी नुकसान भरपाईकरिता पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना जवळपास दोन लाख तेहतीस हजार रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाईसाठी पात्र कर मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा महत्त्वाचा छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. शेतकऱ्यांचा रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि अशा नुकसान झालेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे चौसष्ट शेतकऱ्यांना दोनशे सहा कोटी अठ्ठावन्न हजार रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे आणि याच्या याद्या सुद्धा तलाठी स्तराच्या माध्यमातून बनवण्याचं काम सुरू आहे. शेतकऱ्यांचे आधार कार्ड, मोबाईल नंबर, याचबरोबर बँक खाते हे सर्व घेणं सुरू आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक विनंती आहे की तलाट्यांना भेटून आपलं संपूर्ण डिटेल त्यांच्याकडे शेअर करावी. याचबरोबर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील जवळपास एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार दोनशे एकोणीस पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यावरती एकशे एक्क्याण्णव कोटी शहात्तर लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि एकंदरीत जालना जिल्ह्यातील सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि अशा नुकसानग्रस्त झालेल्या जालना जिल्ह्यातील अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना एकशे एक्क्याण्णव कोटी शहात्तर लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊन सुद्धा अवकाळी नुकसान भरपाई या जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेली नाही. फक्त पंधरा शेतकरी पात्र करण्यात आले आणि त्या शेतकऱ्यांना दोन लाख एकोणीस हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील सुद्धा तीच परिस्थिती आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं अवकाळी पावसाने नुकसान होऊन सुद्धा फक्त सहाशे पंचावन्न शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेलं आहे. या शेतकऱ्यांना पस्तीस लाख एक्क्याण्णव हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो धाराशिव जिल्ह्याची सुद्धा तीच परिस्थिती आहे. धाराशिव जिल्ह्यातील सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं होतं. शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊन सुद्धा धाराशिव जिल्ह्यातील फक्त प्रशासनाच्या माध्यमातून एक हजार नऊशे बारा शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांना चार लाख एकोणतीस हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊन सुद्धा तीन हजार नऊशे बावीस शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेलं आहे आणि त्या शेतकऱ्यांना आठ कोटी ऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो आता पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसा शेतकऱ्यांसाठी एक एक अत्यंत गुड न्यूज आहे. त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अवकाळी नुकसान भरपाईच्या याद्या बनवण्याचं काम तलाठी स्तरांच्या माध्यमातून सुरू आहे. या जिल्ह्यातील दोन लाख एकतीस हजार सातशे सत्याऐंशी पात्र शेतकऱ्यांना एकशे तीस कोटी ऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार चारशे सत्याऐंशी शेतकऱ्यांच्या तलाट्यांच्या माध्यमातून याद्या बनवण्याचं सुरू आहे याद्या बनवण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार चारशे सत्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे सदुसष्ट कोटी शहाऐंशी लाख पासष्ट हजार रुपये पासष्ट हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला असून आता लवकरच या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील जिल्ह्यातील दोन लाख शहात्तर हजार पाचशे पंच्याहत्तर पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोनशे वीस कोटी चौतीस लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वात जास्त निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो यामध्ये तीनशे बत्तीस कोटी शहाण्णव लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अकोला जिल्ह्यातील दोन लाख चौवेचाळीस हजार एकोणपन्नास हजार शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना तीनशे बत्तीस कोटी शहाण्णव लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे.
आणि अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या बनवण्याचं सुद्धा काम सुरू आहे, तलाठी स्तरांच्या माध्यमातून सुरू आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील दोन लाख सहा हजार एकशे चौसष्ट पात्र शेतकऱ्यांना एकशे पंधरा कोटी सव्वीस लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आणि सर्वात जास्त नुकसानग्रस्त झालेला जिल्हा, सर्वात जास्त पात्र शेतकरी झालेला पात्र शेतकरी संख्या झालेला जिल्हा आणि सर्वात जास्त निधी मंजूर करण्यात आलेला जिल्हा तो म्हणजे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले शेतकरी दोन लाख सत्त्याण्णव सत्त्याण्णव हजार नऊशे बहात्तर शेतकरी आणि या शेतकऱ्यांना सर्वात जास्त निधी तीनशे सत्तावन्न कोटी पंच्याण्णव लाख रुपयाचा निधी अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्राप्त झालेला आहे आणि याच्या यादी सुद्धा बनवण्याचं काम तलाठी स्तराच्या माध्यमातून सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार चारशे एकावन्न शेतकऱ्यांना एकोणसत्तर लाख पस्तीस हजार रुपये, वर्धा जिल्ह्यातील शेतकरी वर्धा जिल्ह्यातील सतरा शेतकऱ्यांना एक लाख तेवीस हजार, नागपूर जिल्ह्यातील अठरा हजार सत्तर शेतकऱ्यांना बत्तीस कोटी अडुसष्ट लाख, भंडारा जिल्ह्यातील सव्वीस हजार दोनशे नऊ शेतकऱ्यांना तेवीस लाख अठरा हजार, गोंदिया जिल्ह्यातील अठ्ठावीस हजार दोनशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांना पहिल्या प्रस्तावानुसार वीस कोटी चोपन्न लाख आणि दुसऱ्या प्रस्तावानुसार गोंदिया जिल्ह्यातील पंचवीस हजार चोपन्न शेतकऱ्यांना छत्तीस कोटी वीस लाख आणि दोन्ही मिळून छप्पन कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहेत. मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना सव्वीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये आणि शेवटचा महत्त्वाचा गडचिरोली जिल्हा आणि गडचिरोली जिल्ह्यातील एक हजार तीन शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि असे एकूण आपल्या महाराष्ट्र राज्यातील एकूण पात्र शेतकरी संख्या तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट पात्र शेतकऱ्यांना दोन हजार एकशे नऊ कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या संपूर्ण याद्या बनवण्याचं काम तलाठी स्तराच्या माध्यमातून सुरू आहे आणि एकंदरीत जर परिस्थिती जर आपण बघितलं तर आता भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून एकच प्रश्न उपस्थित केला जात जात आहे की बाप्पा एवढे अनुदान सरकारच्या माध्यमातून मंजूर केले जात आहेत परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये का जमा केले जात नाहीत. मित्रांनो, याच्या सरकारी कामं थोडे लेटच चालत असतात आणि भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक म्हणणं आहे की तुम्ही खोट्या पद्धतीने माहिती, चुकीची माहिती सांगता, परंतु याच्यामध्ये चुकीचं काय नाही. जे काही शासनाचे नवनवीन जी आर येतात त्या जी आरच्या माध्यमातून आम्ही सांगण्याचं काम करत असतो, परंतु सरकारचं काम आहे की वेळेवर शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा करणं. सरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती वेळेवर अनुदान जमा करत नाहीत, याला कुणीही काही करू शकत नाही, परंतु जे जी आर येत असतात त्या जी आरच्या माध्यमातून आम्ही नवनवीन अपडेट देण्याचा प्रयत्न करतो. आमचं फक्त सांगायचं काम आहे, पैसे जमा करण्याचं काम सरकारचं आहे, त्यामुळे सरकारचं या ठिकाणी चुकत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.